नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्याजणी कशा आहात? आणि बघा, मी आता तुम्हाला आपली देवपूजा मी कशी करते माझी मी थोडंसं दाखवते तुम्हाला. आणि सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे श्रावण सोमवार. सगळ्यांची पूजा वगैरे खूप छान प्रकारे झाली असेल आणि माझी पण पूजा वगैरे खूप छान अशी झालेली आहे. मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर देवपूजा हे एक असं आहे ना की देव म्हणजे इतकं देवपूजा केल्याच्यानंतर इतकं मन प्रसन्न होतं, घरातलं वातावरण खूप प्रसन्न होतं, इतकी घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते ना की म्हणजे एखाद्या वेळेस जर समजा आपण कामाच्या ह्याच्यामध्ये देवपूजा नाही केली तर मग आपल्याला वाटतं की बाबा आपलं काहीतरी काम राहून गेलं आहे. पण जेव्हा आपण देवपूजा करतो पूर्णपणे, जे ते देवपूजा करताना जे आपले मनामध्ये मंत्र चालू असतात मोबाईलवर किंवा आपण जे स्तोत्र लावतो, तर ते किती घरामध्ये वातावरण अगदी खूप सुंदर वातावरण होऊन जातं. मला तर देवपूजा माझं म्हणजे खूप आवडतं काम आहे, पण एवढंच की संपू म्हणजे वेळेत असं मी घाईघाईमध्ये कधीच करत नाही. जेव्हा सगळं मुलांचं वगैरे आवरून होईल तेव्हा. जर गुरुवारी मी शक्यतो सकाळी लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करते, पण मुलं जेव्हा शाळेत जातील, सगळं आवरून होईल तेव्हा निवांत पूजा करून घेते. नाहीतर कसं टिफिनची घाई, ह्याची घाई, त्याची घाई, मग ते घाईघाईत पूजा करायला मला बिलकुल आवडत नाही असं. त्यामुळं पहिले मुलांचं सगळं उरकून झालं, सगळं पाणी वगैरे भरून झालं, सगळी साफसफाई एकदम क्लीन झालं की मग मी देवपूजा करायला घेते. हा कृष्ण बघा, जसं की आपल्याला लग्नामध्ये दिलं जातं तसं तो कृष्ण बाळकृष्ण दिलेला आहे. खूप रेखीव आहे, मला खूप आवडतो तो इतकं. म्हणजे माझ्या लग्नाला तर झाली दहा बारा चौदा वर्ष झाली, पण इतकं त्याचे नाक डोळे इतके रेखीव आहेत ना खूप, म्हणजे खरंच मला तो खूप आवडतो. आणि हे गणपती बाप्पा आहेत, ते मला माझ्या सासूबाईंनी दिलेले आहेत. आणि हे माझे जे कलश आहेत ना, तर त्याचा नारळ असा काळा पडलेला आहे. तो मी आता या श्रावण महिन्यामध्ये चेंज करणार आहे. पण जर कोणाला याचं कारण माहिती असेल काळं का पडलेलं आहे, प्लीज जर कोणाला माहिती असेल तर त्यांनी खरंच मला सांगा ते कमेंट करून. माझी अशी थोडीशी देवपूजा मी तुम्हाला दाखवली. आणि ही गॅस पण गॅस शेगडीची पण पूजा मी करते रोज. तर देवपूजेला बघा कसं गावाला असल्यामुळं छान अशी मस्त जास्वंदीची वेगळ्या वेगळ्या कलरची फुलं भे भेटतात. खूप छान असं देवघर फुलांनी सुंदर वाटतं. आणि आपल्या स्वामींना पण सोनचाफ्याचं वेळेचं फूल भेटतं, त्यांचा फेवरेट सोनचाफा आहे स्वामींचा, तो पण भेटतो मला.